shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कॉलेजला जाताना आणि घरी येताना एका युवतीचा सतत पाठलाग करून तिला त्रास देणाऱ्या एका तरुणाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर संजय टोकेकर असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. सावेडी उपनगरात राहणाऱ्या पीडित युवतीने फिर्याद दिली आहे. पीडित युवती शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. कॉलेजमध्ये शिकणारा सागर टेकेकर हा गेल्या काही दिवसांपासून या युवतीवर पाळत ठेवत होता. पीडितेने त्याला अनेकदा बजावून देखील त्याने तिचा पाठलाग करणे थांबवले नाही. डिसेंबर महिन्यापासून संशयित आरोपीने युवतीच्या घरासमोर मोटारसायकलवर येऊन तिला हातवारे करणे आणि तिचा पाठलाग करणे सुरूच ठेवले होते. मनमाड महामार्गावरील गटार कामांमुळे व्यापारी व नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या चिंतेची गंभीर दखल घेत संबंधित कामांना तत्काळ स्थगिती देत सुधारित आराखडा सादर करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शिस्तप्रिय आणि कार्यक्षम नेतृत्वाचे प्रतीक होते. त्यांनी वेळेचे महत्त्व आपल्या आचरणातून दाखवून दिले. भल्या पहाटे लोकांशी संवाद साधणारे आणि राज्यात कुठेही कार्यक्रम असला तरी वेळेवर पोहोचणारे ते नेते होते. त्यांच्या या टायमिंगच्या गुणांचा प्रत्येकाने अंगीकार करावा हीच खरी दादांना श्रद्धांजली ठरेल, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी छापे टाकत अवैध दारू विक्रीचे एकोणीस तर जुगाराचे दहा अड्डे उद्ध्वस्त केले. कारवाईच्या दरम्यान तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषद अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिले होते. जुने सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील एका तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सोमेश गणपत आदमाने असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना शुक्रवारी घडली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.